श्री स्वामी समर्थ. दवणा अर्पण व्रत हे चैत्र महिन्यामध्ये केलं जातं. तर चैत्र महिन्याच्या पहिल्या पक्षामध्ये म्हणजे शुक्ल पक्षामध्ये हे व्रत केले जाते. बऱ्याचशा ताईंना दादांना या व्रताबद्दल माहिती पण असेल, पण अतिशय फलदायी हे व्रत आहे. तुम्ही आतापर्यंत हे ऐकलं नसेल किंवा केलं नसेल तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. अगदी साधा सोपा हे व्रत आहे. तर चैत्र महिन्यामध्ये हे दवणा अर्पण व्रत कसं करायचं, कधी करायचं आणि देवांना दवणा वाहिला जातं तर ते का वाहतात आणि त्याचं काय महत्त्व आहे, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चैत्र महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये देवांना दवणा वाहिल्या जातात, म्हणून चैत्र महिन्यामध्ये दमणा अर्पण केलं जातं. तर नक्की हे दवण म्हणजे काय आहे? तर दवणं नावाची एक सुवासिक औषधी वनस्पती आहे. जसं आपण तुळशी बघा, तुळशी पण एक औषधी वनस्पती आहे आणि आपण ती देवांना सुद्धा अर्पण करतो. त्याचप्रमाणे दमन ही सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. दवण नावाची एक वनस्पती आहे, त्याला संस्कृतमध्ये दमन असं म्हटलं जातं. नावाप्रमाणेच ही वनस्पती आहे, ही मानवामधील अतिरेकी विकारांचे दमन करते. विशेषतः जो रागीटपणा, हट्टीपणा, चिडकेपणा आहे त्याची ती दमन करत असते. म्हणजे मानवामध्ये एक सोज्वळपणा, शांतपणा आणण्याचे काम दमन ही वनस्पती करत असते. आणि दमन जे आहे त्याची पंचोपचार पूजा करून देवांना वाहिले जाते. तर बघा कशा प्रकारे ही वाहिली जाते. तर चैत्रशुद्ध द्वितीयेला शंकर पार्वतीला दमण वाहिल्या जातात. त्यानंतर नवमीला देवीला म्हणजे कुलदेवीला, माता लक्ष्मीला, कोणत्याही देवांना ते वाहिले जाते. द्वादशीला विष्णूंना ते वाहिलं जातं आणि श्री स्वामी समर्थांना ते वाहिले जाते. त्रयोदशीला महादेवांना हे वाहिलं जातं davan vanaspati आणि मग पौर्णिमेला सर्व देवांना दमण वाहिलं जातं. आणि बघा ही माहिती मी तुम्हाला आत्ता देते. तर आत्ता आज आहे आठ तारीख आणि आता नवमी पण होऊन गेलेली आहे. तर द्वादशीला तुम्ही भगवान विष्णूंना आणि श्री स्वामी समर्थांना दमण ही वनस्पती वाहायची आहे. आणि पौर्णिमेला तुम्ही सगळ्या देवांना तुम्हाला वाहायला गेलं नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सर्व देवांना दवणा वनस्पती जी आहे तर ती तुम्हाला वाहायची आहे. मोठ्यात मोठे पाप, काही चुका, संकट आपल्या आयुष्यामध्ये आले असतील, काही पाप वगैरे आपल्याकडून झाले असेल तर ते धुवून काढण्यासाठी, तर त्याचे प्रायश्चित्त म्हणून तुम्ही जर हे दवण वनस्पती देवांना वाहिली तर मोठ्यात मोठे संकट दूर होतात, अडचणी दूर होतात, दुःख दूर होतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख येण्यासाठी मदत होत असते.
तर त्यासाठी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये तुम्हाला दमण ही वनस्पती जी आहे तर ती देवांना अर्पण करायची आहे. या वनस्पतीबद्दल बघा, तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर जवळपास कोल्हापूरमध्ये याचं पीक जे आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. दवणा जे आहे तर त्याचं पीक काढले जाते. तसेच अलिबागमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये दवणा या वनस्पतीचे पीक थोड्याफार प्रमाणात काढले जाते. आणि दवणा शक्यतो कोल्हापूरकडेच असतो, त्याच्याशिवाय जास्त कुठे काढला जात नाही. आणि जसं आपण दुर्व्याची जुडी घेतो ना, तसं दवण्याची काडीची जुडी मिळते. दहा रुपयांपासून पंचवीस रुपयांपर्यंत हे जे आहे ते तुम्हाला मिळते. आणि चैत्र महिन्यामध्ये तुम्हाला जिथे देवांचं सामान मिळतं तिथे फुले, durva, तुळस वगैरे सगळे मिळतं, बेल वगैरे, तिथे तुम्हाला ही वनस्पती मिळू शकते. आणि मी जसं सांगितलं की तुम्हाला आता नवमी ही तिथी वगैरे होऊन गेली आहे, तर तुम्ही येत्या पौर्णिमेला तुम्हाला ही वनस्पती देवघरातल्या देवांना, तुम्ही सगळ्या देवांना आपल्या देवघरामध्ये बघा, गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, महादेवांची पिंड आहे, माता लक्ष्मी असते, कुलदेवीचं कुलदैवतांचे आपल्या घरामध्ये टाक असतात, तर ही वनस्पती तुम्हाला देवांना अर्पण करायची आहे. बघा, वनस्पती एवढीशी आहे पण त्यामागचं सायंटिफिक रिझन आहे, तर त्यामुळे नक्की न विसरता तुम्ही वनस्पती अर्पण करा. आणि चैत्र महिन्यामध्येच हे केले जाते. दवणा अर्पण व्रतसुद्धा म्हणतात. जवळपास शुक्ल पक्षामध्ये कोणी कोणी संपूर्ण शुक्ल पक्ष देवांना ही वनस्पती रोज वाहत असतात. पण तुम्हाला ते जमलं नसेल आत्तापर्यंत तर तुम्ही येत्या पौर्णिमेला सुद्धा ही davan vanaspati देवांना वाहायची आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सगळे संकट जी आहेत, दुःख जे आहेत ते दूर होतील आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये येईल. बघा, अमुक एक दिवसांमध्ये त्या गोष्टी करण्याला खूप महत्त्व आहे. इतर दिवशी ठीक आहे आपण करतो, पण आपण कधीकधी काय करत आहोत, कंटाळा करतो, विसरतो, तर त्यामुळे तसं नाही करता तुम्ही आता काय करायचं आहे, येत्या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव सोहळा असतो, तर त्या दिवशी तुम्ही देवघरातल्या देवांना हे अर्पण केले तरीसुद्धा चालेल. तर बघा, या व्रताबद्दल म्हणजे प्रत्येक एका गोष्टीमागे ना काहीतरी कथा असते. तर दमणा अर्पण व्रतामागे काय कथा आहे, तर बघा, दमणा म्हणजे दमनक शिव्यांचा क्रोधातून कालभैरव प्रकटले होते आणि प्रकट होताच त्यांनी ब्रह्मदेवांचे पाचवे जे मस्तक आहे त्यांनी तोडलं होतं. त्यांच्या डाव्या हाताला ब्रह्महत्या होऊन ते चिकटलं आणि त्यातून वारंवार रक्त प्यायला कुत्री वगैरे असे प्राणी जे आहेत तर ते गोळा झाले होते. आणि त्यांच्या या उग्र भट्टूच्या भय निर्माण करणारा रव म्हणजे त्यातून निर्माण झालेल्या अवताराला नाव मिळालं. आणि साक्षात पितामहांना शासन झाल्यामुळे सगळी सृष्टी जी आहे ती घाबरून गेली होती. मग भैरवांना आवर घालण्यासाठी त्यांना शाप दिला होता, सर्वांना दमन करणाऱ्या तू वनस्पती होशील.
त्या क्षणी तो उग्र भैरव उग्र वासाची वनस्पती झाला आणि ती वनस्पती म्हणजे दवण वनस्पती. तर बघा, या दवणाच्या झाडाला उग्र वास येतो, म्हणजे दुरूनच वास आल्यावर सुद्धा काही आजार वगैरे असेल तर ते सुद्धा दूर होतात. तर त्यामुळे या झाडाला तितकेच महत्त्व आहे. आणि या झाडाला मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते, तुरे असतात वरती आणि त्याच्यासुद्धा खूप फायदा असतो. तर बघा, दमण वनस्पतीचे सायंटिफिकली रिझन आपण बघितले, खूप उपयोग आहे. आपण चंदनाचा वापर करतो, तुळशीचा वापर करतो, त्याचप्रमाणे दवण्याचा सुद्धा वापर केला जातो. तर बघा, तुम्हाला कळालं असेल. अगदी हे साधं सोपं व्रत आहे. तुम्हाला येत्या चैत्र पौर्णिमेला तुमच्या देवघरामध्ये देवांना दवणा ही वनस्पती अर्पण करायची आहे. देवांना नमस्कार करायचा आहे आणि अर्पण करण्याआधी ती थोडीशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्या वनस्पतीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. देवांसमोर दिवा अगरबत्ती धूप लावून मग ही वनस्पती जी आहे ती अगदी थोडी थोडी पाने जी आहेत तर ती तुम्हाला अर्पण करायची आहेत. तर बघा, नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे दवण अर्पण व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये कराल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.